नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण EPFOमध्ये नवीन अपडेट, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खाती, TDS, पेन्शन, ॲडव्हान्ससाठी पात्रतेचे नवीन नियम पहा, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये EPFOमध्ये नवीन अपडेट, कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यांसाठी पात्रता, TDS, पेन्शन, ॲडव्हान्स पहा. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचा सदस्य पेन्शनसाठी काय पात्र ठरतो? विविध कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खात्यांचे एकत्रीकरण करून सदस्य TDS आणि पेन्शन लाभ टाळण्यासाठी स्वतंत्र आगाऊ किंवा आंशिक पैसे काढण्यासाठी पात्र होतील. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने 13 ऑगस्ट 2024 रोजी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी हस्तांतरण या विषयावर पाचवे थेट संवाद सत्र आयोजित केले. फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर लाईव्ह सत्र 25,000हून अधिक वेळा पाहिले गेले आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी हस्तांतरणाचे विविध पैलू तज्ज्ञ वक्ते सनत कुमार, RPFC 1, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे मुख्य कार्यालय यांनी तपशीलवार समजावून सांगितले. सत्राचे संचालन RPFC 1 Alok Yadav यांनी केले. सदस्यांच्या प्रश्नांना वक्त्यांनी सविस्तर उत्तरे दिली. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी हस्तांतरणाचे महत्त्व अधोरेखित सनत कुमार म्हणाले की, विविध कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खात्यांचे एकत्रीकरण करून सदस्य TDS आणि पेन्शन लाभ टाळण्यासाठी स्वतंत्र आगाऊ किंवा आंशिक पैसे काढण्यासाठी पात्र होतील. त्यांनी सूट दिलेल्या आस्थापनांचे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खाते हस्तांतरित करण्याची प्रक्रिया स्पष्ट केली. भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना सदस्य आणि पेन्शनधारकांमध्ये माहिती आणि जागरूकता निर्माण करून जीवन सुसह्य करण्यासाठी सक्रिय पावले उचलत आहे. रेकॉर्ड केलेले थेट सत्र आता यूट्यूबवर उपलब्ध आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेकडून उपलब्ध फायदे, सेवा आणि प्रक्रिया जाणून घेण्यासाठी सामान्य नागरिकांसह सदस्य हे सत्र आणि मागील थेट सत्रे देखील पाहू शकतात आणि तुम्ही त्याचा जास्तीत जास्त फायदा मिळवू शकता. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी थेट सत्रे आयोजित केली जातात. पहिले सत्र 14 मे 2024 रोजी आयोजित करण्यात आले होते. पुढील थेट सत्र 10 सप्टेंबर 2024 रोजी आयोजित केले जाईल आणि 3 सप्टेंबर 2024 रोजी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सोशल मीडिया हँडलवर चर्चेचा विषय आधीच घोषित केला जाईल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.